अखिल भारतीय वीरशैव शिवाचार्य संस्थेची हिंगोली नांदेड जिल्हा विभागीय बैठक वीरमठ गिरगाव येथील श्री शटब्रह्म एकशे आठ गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या मठस्थळी पार पडली आहे. अखिल भारतीय वीरशैव शिवाचार्य संस्थेचे उपाध्यक्ष श्री शटब्रह्म एकशे आठ श्रीकंठ शिवाचार्य महाराज आगनासूर रेऊर यांच्या आधिपत्याखाली खालील पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी अध्यक्ष म्हणून गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. तेव्हा अखिल भारतीय वीरशैव शिवाचार्य संस्थेच्या हिंगोली नांदेड अध्यक्षपदी गिरगाव मठाचे महंत गुरु श्री पादेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आणि हे पद जे आहे ते त्यांच्याकडे सोपवण्यात आले.
ब्रह्मणे नमः. आजच्या पवित्र दिनी नांदेड हिंगोली जिल्ह्याच्या संयुक्तिक मीटिंगच्या संदर्भाने आज या ठिकाणी अखिल भारतीय वीरशैव शिवाचार्य संस्थेच्या उपाध्यक्ष श्री शतस्थल ब्रह्मी एकशे आठ नागनस नागनसूरकर महाराज यांच्या पवित्र अध्यक्षतेखाली आज नांदेड हिंगोली जिल्ह्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव तथा सदस्य यांची निवड करण्यात आलेली आहे. सर्वांच्या सहमतीनुसार आज अध्यक्ष म्हणून वीर मठाचे मठाधिपती शतस्थल ब्रह्मी एकशे आठ गुरुपादेश्वर शिवाचार्य स्वामीजी तथा उपाध्यक्ष म्हणून शतस्थल ब्रह्मी एकशे आठ सिद्धदयाळ शिवाचार्य महास्वामीजी यांची निवड करण्यात आलेली आहे तथा कोषाध्यक्ष म्हणून श्री हदगाव मठाचे मठाधिपती शिवचैतन्य शिवाचार्य स्वामीजी तथा सदस्य म्हणून श्री रुद्रमुनी शिवाचार्य स्वामीजी तथा कळमनुरी मठाचे महादेव शिवाचार्य स्वामीजी यांची निवड करण्यात आलेली आहे. आणि या निवडीमध्ये जे आमचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आहेत यांच्या सांगण्यानुसार तथा आमचे उपाध्यक्ष असणारे शतस्थल ब्रह्मी एकशे आठ नीलकंठ शिवाचार्य स्वामीजी यांचे जे आदेश असतील ते महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्वजण मिळून हिंगोली नांदेड जिल्ह्यामध्ये यथाविधी धर्मशास्त्राप्रमाणे विधिवत पार करू अशा पद्धतीच्या भावना आजच्या या पवित्र मीटिंगमध्ये संपन्न झालेली आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. ओम शांती. आणि एकोणीस एकोणीस तारखेला येणाऱ्या एकोणीस सप्टेंबरला हुबळी या ठिकाणी वीरशैव लिंगायत एकता समावेश या संदर्भाने जगद्गुरू पंचाचार्य शिवाचार्य विरक्त मठाधीश सिद्धारूढ मठाधीश अद्वैतवादी मठाधीश अशा सर्व वीरशैव अंतर्गत येणाऱ्या मत मतांचा समावेश त्या ठिकाणी होणार आहे. याही कार्यक्रमाला लाखो सद्भक्तांनी तथा शिवाचार्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन संस्थेच्या वतीनं करण्यात आलेले आहे.